हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता मी इथे दुपारी म्हणजे मला बराच वेळ झाला आज स्वयंपाक करायला, कारण की सकाळी हेल्दी नाश्ता केला होता मी, कद्दूचे धपाटे आणि दही खाल्लेले असल्यामुळे मला स्वयंपाकाला जवळपास 12-12:30 वाजले आणि सगळं काम आवरून घेतल्याच्या नंतर इथे मी स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी ताव्यावर ठेवलेली मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई आणि कढईमध्ये इथे कांदा चिरून टाकते आणि कांदा चिरल्याच्या नंतर अद्रक लसूणची पेस्ट वगैरे मी इथे केलेली आहे आणि कराळू भाजून त्याची पण पूड मी मिक्सरमधून करून घेतलेली आहे. आणि मग मला आज साधीच वांग्याची भाजी करायची होती, भरल्या वांग्याची भाजी वगैरे काही करायची नव्हती, कारण खूप भूक लागली होती आणि तेवढा वेळ नव्हता की मी भरले वांगे थोडेसे निवांत बनवू. मग त्यानंतर मी असं ठरवलं की आज छानपैकी साधे चिरून वांगे करायचे. अद्रक लसूण पेस्ट टाकल्याच्या नंतर इथे मला थोडंसं कढईमध्ये तेल कमी वाटलं आणि त्यानंतर मी परत एकदा थोडंसं पळीनं मोजून तेल टाकलं, जेणेकरून भाजी पटकन व्हावं आणि छानही टेस्टला लागावं. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे छान प्रकारे मी अशी कांदे अद्रक लसूणची पेस्ट इथे चांगल्या प्रकारे भाजून घेते आणि तेलामध्ये चांगली भाजून घेतल्याच्या नंतर इथे मी टमाटर वगैरे कट करून ठेवलेले आहे आणि त्यानंतर मी इथे कढईत टाकलेली आहे हळद, मिरची आणि टमाटर. आणि टमाटर टाकल्याच्या नंतर यावर मी थोडंसं मीठ टाकत आहे आणि कढईवर थोडंसं ताट झाकून ठेवते, जेणेकरून एक स्टीम तयार होईल आणि स्टीम तयार झाल्याच्यानंतर टमाटे छान शिजतील. आणि होतं असं की जेव्हा आपण टमाटरनंतर मीठ टाकल्याच्या नंतर छानपैकी असे मॅश होतात वाफेमध्ये आणि मग भाजी लवकर शिजते आणि टेस्टला पण छान लागते. त्यानंतर जे काही टमाटे माझ्याने मॅश नव्हते झाले ते मी थोडंसं उलथन्याने इथं थोडं मॅश करून घेते आणि त्यानंतर टाकते मी इथे वांगे. आता वांगे साधे चिरून घेतलेले आहेत, त्यामुळे जे काही कराळूचं पूड केलं होतं मी पहिल्यांदा ते टाकते आणि त्यानंतर टाकते इथे वांगे. वांगे छान परतून घेते, 1-2 मिनटासाठी त्याला तेलातच भाजून घेते आणि त्यानंतर मला इथे बनवायची होती पातळ भाजी, त्यामुळे मला इथे पाणी टाकायचंच होतं, कारण सुकी भाजी मला बनवायची नव्हती, कारण पिल्लूचे पप्पा थोडंसं सुकी भाजी खायला कंटाळा करतात. त्यामुळे मी इथे तेलामध्ये छान वांगे परतून घेते आणि छान वांगे परतून घेतल्याच्या नंतर मला इथे जसं पाणी लागेल तसं टाकते. तसं ॲक्च्युली मला काळा मसाला थोडासा टाकायचा होता आणि कराळूची पूड होती. त्यानंतर भाजी ही आळसट आणि थोडीशी घट्टसर होणारच होती. त्यानंतर मला इथे जेवढं पाणी लागते तेवढं मी पहिल्यांदा पाहिले की पाणी किती लागते, तर पाणी अजून लागणार होतं. त्यानंतर मी अजून एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकले आणि मग भाजी अशी छान शिजू दिली. जशी भाजी शिजू दिली तुम्ही बघू शकता बाजूला माझं पीठ इथे मी मळून ठेवलेलं आहे आणि जोपर्यंत माझी भाजी होते तोपर्यंत पीठ म्हणजे जसं की छान असं फुगते ते व्यवस्थित आणि त्यानंतर पोळ्या पण चांगल्या होतात. त्यानंतर त्यासाठी मी आधीच पीठ इथं मळून ठेवते, नंतर भाजीची तयारी करते, भाजीला फोडणी देते आणि जसंही भाजी इथं शिजते तोपर्यंत माझ्या पोळ्या होतील. अशाच असंच माझं रुटीन असते एरवीही काम करण्याचं. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की मला जे पोळीसाठी लाटणार ते पीठ होतं ते मी इथे चाळून घेतलेलं आहे. आणि माझं पोळपाट बघा, मला खूप आवडते, कारण तो त्याचा कासवाचा शेप जो आहे तो मला खूप आवडतो. ॲक्च्युली हे पोळपाट मला माझ्या आईने गिफ्ट केलेलं आहे आणि त्यामुळे मला हे मोठं आहे, म्हणजे माझ्याकडे पहिल्यांदा छोटंसं पोळपाट होतं जे माझ्या लग्नामध्ये मला दिलं होतं, पण ते मी करत असताना मला घाई वगैरे असल्याच्यानंतर ते पोळपाट माझ्याने उचलायचं की पोळी लाटत असताना, तर आणि त्यानंतर त्याचा जो वापरून वापरून जो खालचा ठावा होता पोळपाटाचा तो पण तुटला होता. त्यानंतर मग मी आईला सांगितलं होतं की आई मला असं पोळपाट पाहिजे आणि मोठं पाहिजे, कारण माझ्या माहेरामध्ये पण जे पोळपाट आहे ते असं मोठं आहे, मला त्याची सवय होती. त्यामुळे मग मी आईला सांगितलं आई मला असंच पाहिजे. तर मग आईने ओळखीच्या सुतारदादाला वगैरे सांगून तिनं हे मला बनवून गिफ्ट पाठवलेलं आहे. आणि त्यानंतर मग बघा इथे सायमल्टेनियसली मी पोळ्या करून घेते एकानंतर एक. ॲक्च्युली मला 5 ते 6 पोळ्या बस होतात, पण मला इथे आता मी दुपारी जवळपास 12-12:30ला केल्याच्यानंतर सायंकाळच्या जेवणाच्याही ज्या पोळ्या होत्या ते मी लगेच करून घेते, कारण संध्याकाळी मला खिचडी वगैरे किंवा थोडासा भात लावायचा होता आणि त्यामुळे त्याची प्लॅनिंग मला आधीच होती आणि मग मी त्यानुसार इथे भाजी आणि पोळ्या करून घेतल्यात. आता पोळ्या वगैरे भाजी करत असताना इथे मला पिलूच्या पप्पासोबत डिस्कशन मी करत होते, कारण की झालं असं आहे की पिलूच्या शाळेमध्ये नवरात्रीमध्ये गरबाचा प्रोग्राम ठेवला होता आणि ऑल पॅरेंट्सला इन्व्हाइट होतं आणि त्यानंतर थोडंसं पॅरेंट्सनी पण गरबा करायचा होता. कंपल्सरी असं काही नव्हतं, ज्यांना करायचं आहे त्यांनी करा, अदरवाईज नाही असं होतं. पण बाजूच्या म्हणजे त्याच्या फ्रेंडच्या मम्मीने वगैरे मला हट्ट केल्यामुळे मी थोडंसं केलं. ॲक्च्युली मला गरबा करण्याची पण सवय नाही आहे तर, आणि त्यामुळे मला ते काही जमत नव्हतं व्यवस्थितरित्या, पण मी ट्राय केलं. त्यामध्ये असं झालं की माझा पाय चांगलाच मुडपला आणि त्यावेळी असा त्रास झाला नाही. पण आता जेव्हा मी ऑर्डरला जाते आणि कंटिन्युअसली मला दिवस दिवसभर एका ब्राईडसाठी एका काही सायडरसाठी मला उभं राहावं लागते, तर त्यामध्ये होतं आहे असं की मला पायाचं खूप पेन होते. आणि घरी येऊन तर तुम्हाला माहितीच आहे की बाहेर जरी काही करत असेल आपण वुमन्स तरी पण घरची जिम्मेदारी असते, भाजीपोळी तरी ॲटलिस्ट आपल्याला घरची करावंच लागते. तर हे जेव्हा मी ऑर्डरला जात होते आणि घरी येऊन स्वयंपाक बनवत होते त्यावेळी मला पाय थोडासा जास्त दुखत होता, म्हणजे पॉसिबल होत नव्हतं तिथं कंटिन्युअसली राहून आल्याच्यानंतर. आणि तुम्हाला तर माहिती की पाय सगळ्या शरीराचं आपल्या ओझं सांभाळते, त्यामुळे त्याला हार्म होणं म्हणजे फारच अवघड आहे आणि स्वयंपाक वगैरे पण उभं राहून करावं लागते, तर त्याच्यामुळे मला ते पॉसिबल होत नव्हतं. आणि मग जे पेन होतं ते माझं खूप असह्य होतं. ॲक्च्युली असं मला वाटलं की तो मुडूप आला आहे का तिथं थोडंसं म्हणतो ना आपण असं क्रॅक गेलं आहे, मला काही समजत नव्हतं. पण पेन एवढं होत होतं की माझ्याने उभं राहून करणंच होत नव्हतं, पण माझ्याजवळ ऑप्शनही नव्हतं. त्यामुळे मग मी इथे स्वयंपाक तशीच उभे राहून करते आणि त्यांना मी सांगत होते पिलूच्या पप्पाला इथे की माझे जे काका आहेत तर ते याच्यासाठी थोडंसं आयुर्वेदिक प्रकारे त्याला व्यवस्थित करतात. तर मग माझं चाललं होतं मी तिकडे जाऊन याला व्यवस्थित करू का, पायाचं दुखणं मग मला बरं होईल, कारण मला माहिती होतं हे हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर कमी होणारच नव्हतं. आणि गावाकडं थोडंसं असं असतं की कुणी मुडूप काढते किंवा थोडंसं म्हणजे असतात काही त्यांच्या पद्धती त्या त्या प्रकारे. मग मला ह्या कानावर होती, माझ्या आईने सांगितली होती की एका माणसाचा मुडूप वगैरे निघालेला आहे आणि पेन एका रात्रीत कमी होते म्हणून. मग मी काय केलं की मी असं यांना विचारत होते की मी गावाकडं जाऊन हे व्यवस्थित करू का, आणि तेही बोलले की जर सुट्टी असेल तर तू, पिलूला सुट्टी असेल तर तू जाऊन करून घे, कारण त्रास फारच वाढत चाललेला असेल तर. म्हणून मग आमचं ते त्याबद्दलच डिस्कशन चालू होतं. आणि पायावर स्वेलिंग पण खूप आलेली होती माझ्या, आणि त्याच्यामुळे मला जाणं कंपल्सरीच होतं आणि त्यामुळे मग हे डिस्कशन आम्ही करत होतो. आता बघूया माझं तिथं गेल्याच्यानंतर पेन कमी होतं आहे का आयुर्वेदिक ज्या काही ह्याच्याने, पण हे करणं खूप कंपल्सरी आहे. इवन नाहीतर मग दवाखान्यात दाखवणं, दोन्हीपैकी एक मला पर्याय करणंच होता. पण मला दवाखान्यापेक्षा जास्त माझ्या काकाच्या त्या औषधावर विश्वास होता, कारण दवाखान्यामध्ये गेल्याच्यानंतर खूप लेंदी प्रोसिजर असते, जसं की फ्रॅक्चर असेल का, मग एक्सरे वगैरे काढा, ज्या काही गोष्टी, किंवा तिथं नंबर लावून बसा, आणि तेही माझ्याने सहन होणारं नव्हतं किंवा एवढा वेळ मी देऊ शकणारी नव्हती त्यामुळे. आणि तुम्ही बघू शकता इथं पिल्लू एकदाचा मध्ये येऊन गेला, हे त्याचं नेहमीचंच आहे. असो, तर मग जेव्हाही मी गावाकडे जाईल तेव्हा तिकडले ब्लॉग मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर आता इथे माझी वांग्याची भाजी आणि चपाती झालेली आहे आणि आता आम्ही जेवून घेतो. तुम्ही आज स्वयंपाकामध्ये काय बनवलेलं आहे हे कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायला विसरू नका, कारण की तुमचा एक कमेंट एक लाईक माझ्यासाठी खूप मोटिवेट करण्यासाठीचा असणार आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला प्लीज विसरू नका. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून कोणत्या रेसिपीज किंवा माझे मेकअप्स वगैरे पाहायला आवडत असतील तर तेही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. आणि माझे डेली ब्लॉग येतच राहतील, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.